श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा मानला जातो. आपल्याला या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर आपल्याला या दिवशी गुढी उभारायची आहे. तुमच्या मुख्य दरवाजासमोर गुढी उभारायची आहे. फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही एखाद्या खिडकीजवळ जरी गुढी उभारली तरी पण चालेल. आपण गुढी उभारत असतो तेव्हा त्या गुढीला 11 आंब्याची पाने तसेच कडुलिंबाची पाने देखील लावायची आहे. साखरगाठ्याची माळ देखील लावायची आहे. फुलांचा हार गुढीला घालायचा आहे. तसेच नवीन वस्त्र किंवा तुम्ही नवीन साडी देखील गुढीला घालू शकता. त्यानंतर आपल्याला गुढीवरती तांब्या हा लावायचा आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकवाची बोटे देखील काढायची आहे. तर आता हे झाले गुढी उभारण्याची पद्धत. यानंतर आता आपल्याला हा उपाय, ही सेवा कशी करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे हे दूर होतील व आर्थिक टंचाई जी काही आहे ती दूर होईल. ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आपल्याला थोडीशी केळी घ्यायची आहे. अगदी तुम्ही 1 डझन घेतली किंवा 7 केळी घेतली तरी पण चालेल. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच ही केळी आणायची आहे. अगोदरच्या दिवशी अमावस्या आहे, त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही मंगळवारी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशीच ही केळी घरी आणावी. केळी आणल्यानंतर आपली जेव्हा गुढी उभारून होईल त्यानंतर केळी आपल्याला देवापुढे ठेवायची आहे, माता लक्ष्मीपुढे ठेवायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक आपल्याला 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. आपण हे महालक्ष्मी अष्टक अगदी मनोभावे म्हणायचं आहे आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कोणतीही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील, पैसा येत नसेल किंवा मुलांना नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर आता ही केळी आपल्याला जिथे गोमाता मिळेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि गोमातेला ही केळी खाऊ घालायची आहे. पण जेव्हा तुमचं महालक्ष्मी अष्टक म्हणून होईल त्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी ती केळी आपल्याला देवापुढे ठेवायची आहे आणि त्याचनंतर ती केळी उचलायची आहे. ही केळी उचलल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही केळी परत आपल्याला जमिनीवर ठेवायची नाही. मग तुम्हाला जवळच कुठे गोमाता मिळाली तर गोमातेला तुम्ही ही केळी खायला द्या किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जरी गेलात तरी पण चालेल. गोमातेला जेव्हा आपण केळी खायला देत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तसेच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणता पण सण असला तर पुरणपोळी ही बनवलीच जाते. त्यामुळे या दिवशी आपण पुरणपोळी देखील गोमातेला खाऊ घालायची आहे.
आणि जर तुम्ही या दिवशी पुरणपोळी बनवली नाही तर आपण एक चपाती घ्यायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ टाकायचा आहे, तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. त्यानंतर या चपातीचा आपल्याला रोल करायचा आहे आणि जिथे पण गोमाता मिळेल त्या गोमातेला आपल्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. मग तुम्ही केळी आणि ही चपाती सोबतच गोमातेला खायला देऊ शकता. शक्यतो तरी तुम्ही हातातून गोमातेला चपाती खायला द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला हातातून चपाती किंवा केळी देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून 3 वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गोमातेच्या खाली जी काही माती आहे, पायाजवळ जी काही माती आहे ती माती आपल्याला आपल्या कपाळी लावायची आहे. आपल्या लहान मुलांच्या कपाळी देखील लावायची आहे. तसेच गोमातेचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा गेल्यावर गोमातेच्या पायावर देखील पाणी टाकावे, गोमातेला हळदी कुंकू अर्पण करावे आणि नंतर तुम्ही चपाती आणि केळी गोमातेला खाऊ घालावी. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आपण गोमातेसाठी जी काही वस्तू देत असतो, जे काही गोमातेला अर्पण करत असतो ते 33 कोटी देवतांना मिळतं अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट करायला विसरायचं नाही. तसेच गोमातेचं दर्शन घेतल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गोमातेकडे मागायची आहे. अगदी कोणतेही आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चालू असतील तर ते गोमातेला सांगावे. तसेच जर पैशाची आर्थिक टंचाई चालू असेल तर ते देखील तुम्ही गोमातेला सांगू शकता. आणि तुम्हाला जर या सर्व गोष्टी करणे शक्य नसेल, गोमातेला खायला देणे हातातून शक्य नसेल तर तुम्ही लांबून गोमातेला चपाती ठेवली तरी पण चालेल. आणि जर या दिवशी तुमच्या दारावरती अचानक गोमाता आली तर तुम्ही समजून घ्या की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी लवकरच येणार आहे, आपल्या घरामध्ये पैसा हा लवकरच येणार आहे. कारण की जर गोमाता आपल्या दाराजवळ आली तर ते आपलं माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचं प्रतीक असतं. अशी गोमाता जर दाराजवळ आली किंवा गाय, कुत्रा, मांजर यापैकी कोणताही प्राणी जर तुमच्या दाराजवळ आला तर या दिवशी आपण चुकूनही त्याला हुसकून लावायची नाही किंवा त्यावरती काठी देखील उचलायची नाही. उलट तुम्ही त्याला काहीतरी खायला द्यायचे आहे. तसेच एखादी व्यक्ती जर काही मागण्यासाठी आली तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अगदी एक ग्लास भरून पाणी दिला तरी पण त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आपण भरपूर वेळा विचार करतो की या व्यक्तीकडे सगळं आहे, हात आहे, पाय आहे, तरी पण आपण याला का काही द्यावे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेले आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे तुम्ही दान आवर्जून करा. जेवढं आपण दान करू ना त्याचं कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.